नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनोसुद्धा. यावर्षी आपली शाळा म्हणजे Parle Tilak Vidyalaya P T V शंभराव्या वर्षात पदार्पण करते. शंभर, चक्क एक शतक म्हणजे नव्याण्णव वर्ष पूर्ण. नव्याण्णव वर्षाची दैदिप्यमान वाटचाल. आज इतकी वर्ष झाली तरी शाळेच्या प्रत्येक दगडात, प्रत्येक विटेत आपल्या स्मृती साठवलेल्या आहेत. अजूनही इंग्रजी व्याकरणाचं ते रेन अँड मार्टिन किंवा ते भौतिकशास्त्राचे वर्ग आणि ती घरातच मांडलेली इटुकली प्रयोगशाळा, शाळेची कचेरी, फी भरल्याची पोच, परीक्षांच्या पुरवण्या, प्रगतीपुस्तक, मार्क, सुट्ट्यांचा तक्ता, सगळं कसं काल परवा घडल्यासारखं मनात घट्ट रुजून आहे. कधीतरी आपणही या संस्थेशी कित्येक वर्ष जोडलो गेलो याचा सार्थ अभिमान आहे आपल्याला, असायलाच हवा. तर आपली मैत्री इथेच या वास्तूत जुळली. फार जुनी गोष्ट आहे. जुनी म्हणजे एकोणीसशे एकोणसाठ सालातली. त्यावर्षी आपण कच्चे बच्चे इथल्या बालमंदिरात प्रथम एकत्र आलो. पण आपण आलो तोपर्यंत शाळेने चांगलंच बाळसं धरलं होतं. तशी सुरुवात अगदी साधी. भिडे बंगल्याच्या पहिल्या मजल्यावर चार विद्यार्थी घेऊन झालेली. पण त्यानंतर स्थित्यंतरं बरीच जलद झाली. प्रथम एक मजली वास्तू आणि त्यानंतर चांगली तीन मजली मोठी इमारत. आपण आलो ते या भव्य दिमाखदार वास्तूत. एकोणीसशे एकसष्ट साली आपण इथे प्रवेश केला. सकाळी ही घनश्याम सुंदरा भूपाळी कानावर पडली की आपली कोण लगबग उडायची. जणू एखाद्या अर्धस्वप्नातून जागे झालोय. ती लगबग, ती पळापळ, वर्गातलं आपलं बाक कधी एकदा गाठतोय असं होऊन जायचं. आपणच कशाला, आपल्या घरातल्या एकापेक्षा जास्त पिढ्या इथेच शिकल्या. शाळेच्या निमित्ताने आपण एकत्र यायच्या कितीतरी आधी शाळेचा असामान्य लौकिक होताच. त्यात भर घालायची, कमीत कमी त्या लौकिकाला धक्का लागू नये असं वागायची जबाबदारी देखील आपल्यावर होती. ती जबाबदारी आपण कितपत निभावली माहीत नाही, पण आपण घडत गेलो, वाढत गेलो.
त्यानंतर सुट्टीचे दिवस सोडले तर रोज भेटत गेलो. रोज सकाळी घंटेच्या ठोक्याला एकत्र जमायचो. या कुंदेंदू तुषार हार धवला अशी देवी सरस्वतीची रोज आठवण करायचो आणि एक ऑगस्टला लोकमान्य टिळकांच्या स्मृती जागवायचो. धमाल, मस्ती, मजा, रुसवे फुगवे, भांडणं, लहान मुलं एकत्र आल्यावर जे जे काही करतात ते ते सगळं आपण इथं केलं. एकमेकांना कधी सरळ नावाने हाक मारली नाही. सत्या, पशा, फक्त टोपण नावं. तरीही आपली मैत्री जुळली, दिवसागणिक अधिकच घट्ट होत गेली. अर्थात आपलं मुख्य लक्ष होतं शिकायचं, मोठं व्हायचं, आपापल्या आयुष्याला आपापल्या परीनं आकार द्यायचा. आपल्याला सुजाण, स्वयंपूर्ण करायला आपले शिक्षक होते. बावा कुलकर्णी सरांना आपण बावाकू म्हणत असू. सहस्रबुद्धे सर म्हणजे नीरस, वाटवेबाई, समस्त शिक्षकगण आज काहींची नावं देखील आठवत नाहीत, पण सबनीस सर, आपटेबाई, देशमुखबाई, कितीतरी नावं मनात रुजून आहेत. अजूनही कोणी रस्त्यात भेटलं तर चटकन वाकून नमस्कार होतो. काही शिक्षक तर काळाच्या पडद्यामागेही गेलेत. खूप केलं त्यांनी आपल्यासाठी, ते देतही खूप गेले. आपणही अभ्यास केला, साक्षर झालो, काही विषयात पारंगत झालो, बक्षिसं मिळवली, काही विषयांनी हुलकावणीही दिली, कधी खोड्या केल्या, शिक्षाही भोगल्या. अर्थात फक्त अभ्यास एके अभ्यास केला नाही, अंगावर वेगवेगळे साज चढवून खूप नाटकं केली. बालवाडीपासून चांगले मोठे होईतो अभिनयाची हौस भागवून घेतली, नाच केले. अभिमान वाटतो की आजही आपली शाळा विलेपार्ल्याच्या सांस्कृतिक जीवनाचा एक भाग आहे, महत्त्वाचा भाग आहे. शाळेने तो वारसा अजूनही जपून ठेवला आहे. ध्वजवंदन, कवायती, देशाभिमान, scout, guide, N C C, किती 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 आठवणी. अभ्यासाव्यतिरिक्त आपण खूप काही केलं. खेळात रमलो, मैदानावर दमलो, आंतरशालेय स्पर्धा जिंकून शाळेला नाव मिळवून दिलं. जिंकलो तेव्हा पोडियमवर चढलो. सहली केल्या, देशांच्या मोठ्या नेत्यांसोबत भेटी घेतल्या. इथे यशवंतराव चव्हाण दिसत आहेत विद्यार्थ्यांबरोबर.
चित्रकलेत रमलो. अनंत प्रभुदेसाईंनी आजही ती चित्र जपून ठेवली आहेत. कित्येक वर्ष आपण हे केलं. म्हणता म्हणता अकरा वर्ष निघून गेली. अकरा वर्ष म्हणजे जवळपास एक तपच. पण दिवसागणिक या सगळ्यातून मोठे होत गेलो, समृद्ध होत गेलो. खरं समृद्ध हाच शब्द वापरायला हवा. आज आपण सर्व जे काही मिळवलं आहे त्याचा मोठा वाटा या शाळेकडे जातो. अगदी एकोणीसशे बहात्तर साली शाळा सोडून आपण विखुरले जाईपर्यंत. मग एकोणीसशे बहात्तरची बॅच ही आपली ओळख बनली. गंमत पहा, आजही आपण ओळखले जातो ते याच नावाने. एकत्र आलेल्या दिवसाची नव्हे, तर वेगळं झालेल्या वर्षाचा शिक्का घेऊन. त्यानंतर कित्येक वर्ष आपला एक वर्ग म्हणून काही संबंध किंवा काही संपर्क नव्हता. मधला काळ काहीच घडत नव्हतं असं नव्हे. कोणी रांगोळ्यात रंग भरत होतं, तर कोणी चित्रात, कोणी संगीताला आपलंसं केलं होतं, कोणी उत्तम छायाचित्रकार बनू पाहत होतं, तर कोणी कवी बनून शब्दांशी खेळत होतं, कोणी काही तर कोणी काही. मधला बराच काळ असाच गेला. तसे गटागटांनी आपण एकमेकांची विचारपूस करत होतो, पण वर्ग म्हणून आपला एकमेकांशी संपर्क नव्हता. पण आधुनिक तंत्रज्ञानानं पुन्हा आपली आयुष्य जोडली गेली. नाही म्हणायला अजूनही पार्ल्यातच राहणारी मंडळी अधूनमधून कुठे कुठे भेटायची, थोडी बहुत चौकशी व्हायची, पण जाणून बुजून मुद्दाम ठरवून भेटायच्या कल्पना नव्हती. फार तर अचानक म्हणता येईल असं ते असायचं. आधी फेसबुकवर काही जण एकत्र आले, व्हॉट्सॲपनी तर जगच जवळ आणलं. त्यामुळे फास्ट फॉरवर्ड दोन हजार अकरा सालापर्यंत. दोन हजार अकरा साली प्रत्यक्ष भेटायचं ठरलं. भेटल्यावर आठवणींना उजाळा मिळाला. बिंबानी त्यावेळचा आपला गणवेश कुठून तरी शोधून काढला. त्यावेळचे शाळेच्या गेटबाहेर मिळणारी चिंचा, बोरं, आवळे, कच्ची बडीशेप टेबलावर मांडली. सगळ्यांनीच लहान व्हायचं ठरवलं होतं. मग कपडे देखील त्या काळातले रिट्रो. सगळ्यांचीच ती संध्याकाळ मजेत गेली. त्यानंतर नियमितपणे भेटत राहिलो. प्रत्येक वेळी तोच आनंद, तोच सुखावणारा अनुभव. मग लोणावळा, नाशिक अशा एकत्र सहली निघायला लागल्या. कधी कुणी स्वतःच्या हाताने बनवलेली वाईन आणली, कुणी दुसरे कुठले खायचे पदार्थ, कुणी गाणी म्हटली. पूर्वी भेटायचो, आता पुनःप्रत्यय घ्यायला लागलो. रियुनियन एकोणीसशे बहात्तर बॅच अशा सुरू झाल्या.
एकमेकांची नव्याने अधिक वेगळी ओळख होऊ लागली. मधल्या काळात कुणी काय काय केलंय ते समजायला लागलं. भारतीच्या मनातले मोर अजूनही थुईथुई नाचतात. गंभीर चेहऱ्याचा सुहास स्पॅनिश साल्सा करतो. श्यामल साठीतही तितक्याच उत्साहाने क्लासिकल नृत्य करते. शुभांगी खुशीत येऊन आजही गिरक्या घेते. वर्षा चित्र काढते. विकास कविता करतो. टपाल तिकिटांचा संग्रह करतो, नोटा जमवतो. प्रदीप साठे आणि संजीव करंडे यांनी गाण्यात खूपच प्रगती केली आहे. त्यांनी स्वतः संगीत दिलेल्या गाण्यांच्या सी डीज, व्हिडिओज त्यांनी प्रकाशित केले आहेत. एकदा तर प्रदीपच्या संस्थेच्या गाण्यांची चक्क मैफल जमली.
टपक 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 चाले माझी घोडी, मोरचाली माझी घोडी, हौसेची लावी गोडी, कधीही ना मजला सोडी, दोस्तीचा नाच जोडी, दुलदुल घोडी.
अरुण करंबेळकर सिंथेसायझर छान वाजवतो. संध्या सुंदर रांगोळ्या रेखाटते. विकास अलूरकरचा आणि सतीश नाईकचा कवितासंग्रह प्रसिद्ध झालाय. सतीश जोशीने छान पुस्तक लिहिलंय. कितीतरी जणांची नव्याने नवी ओळख झाली. हळूहळू व्हॉट्सॲप ग्रुप सशक्त होत गेला. आपला संगीतप्रेमी मित्र राजू कर्णिक यांनी आपल्या व्यासंगाची चुणूक सगळ्यांना दाखवली. निर्मल कोष्टीनं मिळवलेल्या यशावर सामूहिक शाबासकीची थाप दिली. कधीतरी मनाला चटका देखील लागला. आपली एक मैत्रीण सुनीला शिरूर आपल्यातून निघून गेली. तिला भावपूर्ण श्रद्धांजली. हसू आणि आसू या दोन्ही भावनांना आपण एकत्र सामोरे गेलो.
आता तर रोज सकाळी उठल्यावर कोणी काय पोस्ट केलं आहे हे पाहायची उत्सुकता असते. Satish Joshi, doctor Avinash Supe, doctor Satish Naik हे आपल्या ज्ञानात काय भर टाकतायत हे पाहावंसं वाटतं. त्यांनी आणि अरुण करंबेळकरनी काढलेले फोटो कधी दिसत आहेत याचा मागोवा घेतला जातो. ते केल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही, आपला दिवस जात नाही. ग्रुपवर कौतुक, अभिनंदन, वाहवा हे नेहमीच होतं. कधी कधी क्वचित एकमेकांचं पायही खेचण्याचा प्रयत्न होतो, पण तो गमतीत. या सगळ्या आपल्या आठवणी आहेत. मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी जपून ठेवण्याचे क्षण आहेत. खूप आठवणी आहेत आपल्याकडे, काही वैयक्तिक तर काही सामूहिक. सगळ्याच इथे मांडणं शक्य नाही. मग त्यातले काही क्षण वेचून ते पुन्हा पुन्हा अनुभवता यावेत यासाठी हा व्हिडिओ काढायचं ठरलं. आठवणी अजून गोळा होणं थांबलेलं नाही, थांबणारही नाही. अजूनही कधी शाळेच्या बाजूने गेलो ना की आवर्जून शाळेकडे लक्ष जातंच. कुठली ना कुठली आठवण गळ्यात दाटते. अजूनही आपण बाबूचा बटाटवडा खाण्यासाठी उत्सुक असतो. बाबूची प्रगती झाली आहे आणि आपलीही. सगळं घडलं या एका संस्थेमुळे, पार्ले टिळक विद्यालयामुळे. खरंच आपण नशीबवान आहोत, खरंच आपण समृद्ध आहोत. आज ही संस्था शंभरीत प्रवेश करताना सगळ्या आठवणी अशा चित्रपटासारख्या नजरेसमोर येत आहेत. कंठ दाटून येतोय, कारण कंठ दाटेल असं बरंच काही दिलंय पार्ले टिळक विद्यालयाने.